तर मित्रांनो, श्री संत सावळाराम महाराज म्हात्रे क्रीडा संकुल इथे आपण आलेलो आहे आणि इथे भरलेला आहे आगरी महोत्सव एकोणीसावा. तर आपण आज जाऊन बघूया. याला देखील लाईन लावलेली आहे आणि खूप गर्दी आहे इथे. आणि आज संडे आहे, त्या निमित्ताने आज लोक येत असतात. आलो मित्रांनो, जवळ आलेलो आहे आता. तीस रुपये तिकीट आहे, असे तिकीट तुम्हाला भेटेल. तर हा मित्रांनो एंट्री पॉईंट आहे, खूप सुंदर असा एंट्री पॉईंट आहे बघा. तर आता आपण आज एंट्री केल्यावरतीच गणेशाची मूर्ती आहे, खूप सुंदर अशी. तर आता आपण आत जाऊया, बघूया काय काय वस्तू आहेत. तर आपण आतमध्ये आलेलो आहे आणि आत आल्यावरच पहिले बघा तुम्हाला इथे इथे आहे दुर्गाडी किल्ला सागरी आरमाराची उभारणी, तर त्याबद्दल माहिती दिलेली आहे. किल्ला मोहीम इसवी सन सोळाशे छत्तीस, त्या दे त्याबद्दल देखील माहिती इथे दिलेली आहे. द्रोणागिरी सतराशे एकोणचाळीस, करंजा बेट याबद्दल देखील पूर्ण माहिती दिलेली आहे. सई किल्ला मोहीम इसवी सन सतराशे एकोणचाळीस या देखील माहिती दिलेली आहे याची. के पार झेंडा सतराशे अठ्ठावन्न याची देखील माहिती दिली आहे. कल्याणचे पन्नास स्थानिक सुरवीर. तर काका हे माहिती सांगतात हे एल I C पॉलिसीबद्दल.
चारशे अठ्ठावन्न
कारण जीवनामध्ये कधी काही घडू शकतं, त्यासाठी पॉलिसी महत्त्वाची असते. तर इथं येऊन तुम्ही पॉलिसी काढू शकता. कसं आहे?
शंभरला पाच, वीसला एक, शंभरला पाच.
वीसला एक, शंभरला पाच. तर वीसला एक आणि शंभरला पाच आहे. आणि होममेड आहे ना? होममेड आहे. अच्छा अच्छा, माहिती देणार आहे. हां बोला.
आपले प्रोजेक्ट आहे आर्यनचे, आर्यन सुपर स्ट्रक्चर लिमिटेड.
अच्छा,
आपले प्रोजेक्ट सेंट्रल लाईन ते नवी मुंबईपर्यंत आहेत.
ओके
आपण आपल्याला कुठेही प्रोजेक्ट म्हणजे फ्लॅट रिगार्डिंग असेल काय काम तर nine zero triple one six double one four five यावरती कॉल करा. खूप छान प्रोजेक्ट आहे.
ओके, अच्छा,
बघायला गेला ना तर आपल्या प्रोजेक्टमध्ये युनिक कॉन्सेप्ट दिले गेले. जसं की आता एका प्रोजेक्टमध्ये कल्याणचा प्रोजेक्ट आहे, त्याच्यात थ्री हंड्रेडचा रनिंग मॅनमेड बीच दिला गेला आहे. जसं की याचा असा प्रोजेक्ट दिसेल, अकरा टॉवरचा टाउनशिप आहे आणि आपले प्रत्येक प्रोजेक्ट टाउनशिप असतात.
ओके. अच्छा, कल्याणला कुठे प्रोजेक्ट आहे?
हा खडकपाडा ऑपोजिट गांधारी ब्रिज आहे ना, त्या साईडला रिंग रोडच्या पुढं.
अच्छा, गांधारा ब्रिज, ओके.
हा
अच्छा, आणि नवी मुंबई साईडला कुठे?
नवी मुंबईला खारघर आहे, वाशी आहे, तलोजा आहे आणि पनवेल आहे.
अच्छा, पनवेल आहे. Okay okay.
हे बघा ना सर, अमाऊंट बघा. हे अमाऊंट आहेत,
तर इथे बघा तुम्हाला बघायला भेटेल one two three B H K.
निगोशिएबल होईल.
तर इथे मंचुरियन आहे, पुणेरी स्पायसेस, कोब कोबी मंचुरियन मसाला. अच्छा, हजार रुपयाच्या खरेदीवरती चांदीचा नाणं फ्री आहे. ओके, हे समोरच लिहिलेलं आहे, हजार रुपयाच्या खरेदीवरती एक चांदीचे नाणे आणि एकोणीसशेच्या खरेदीवरती दोन चांदीचे नाणे. हे बघा, लहान मुलांची खेळणी वगैरे सर्व इथं तुम्हाला बघायला मिळेल. छोट्या छोट्या गाड्या आहे, शाही गरम मसाला आहे, लसूण खोबरा चटणी आहे. अच्छा, थोडंसं बस बस बस. ते शेंगदाण्याची चटणी आहे मित्रांनो, खूप टेस्टी आहे. तर इथे बघा, इथे प्राइस दिलेली आहे. रॉयल फालुदा ऐंशी रुपये आहे, मँगो फालुदा नव्वद रुपये. तर भारतीय संविधान घराघरात अभियान हे देखील यांनी तीस टक्के सूट ठेवलेली आहे महोत्सवानिमित्त. हे बुक स्टॉल आहे इथे. एक मिनिट भाऊ, इथे तुम्हाला बुक स्टॉल तुम्हाला बघायला मिळेल. शिवरायांचे, संत तुकाराम, राजर्षी शाहू महाराज, सरदार वल्लभभाई पटेल, कल्पना चावला, म्हणजे वेगवेगळ्या तुम्हाला याचे बुक बघायला मिळेल. तर मित्रांनो, आगरी महोत्सव, आगरी कोळी महोत्सव बोललो ना तर मच्छी येणारच. बघा आता तुम्हाला मी मच्छीचा भाव सांगतो मी इथे, आणि वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला मच्छी बघायला मिळेल.
दांड्या हे कसं आहे? चारशेला एक. तर इथे बघा खाण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. ते समोरच मनोरंजन पार्क. तर मित्रांनो आता आपण खूप फिरलोय आतमध्ये, तर आता आपण एक्झिट होऊया. तर हा बाहेर जाण्याचा रस्ता आहे आणि हा इन आहे, हा आउट आहे. तर बघा मित्रांनो अजूनही किती लाईन आहे मागं बघू शकता, खूप लाईन आहे, खूप लाईन आहे. नऊ वाजत आलेले आहे रात्रीचे, तरी देखील खूप लाईन वाढली, खूप गर्दी वाढलेली आहे.
चला या.
तर मित्रांनो खूप आतमध्ये फिरलो आणि खूप तुम्हाला सर्व काही मी दाखवलेलं आहे. तर हा आगरी महोत्सव खूप फेमस आहे डोंबिवली पूर्वमध्ये. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करतो. भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.